जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज दिनांक सतरा डिसेंबर म्हणजे आपला पोलीस पाटील दिन. शिवरायांच्या काळात गाव पातळीवरील मुख्य व्यक्ती म्हणून पाटील हे पद अस्तित्वात होतं. प्राचीन काळापासून गावचा कारभार सांभाळण्यासाठी गाव प्रमुखांची महत्त्वाची भूमिका असायची. त्या भूमिकेतील व्यक्ती कायदा व सुव्यवस्था राखण्याबरोबरच सामाजिक समस्या सोडवण्यातही सहभागी असायची. सतरा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्ट Maharashtra पोलीस अधिनियम हा कायदा संमत करण्यात आला व त्यानुसार स्वतंत्र महसुली गावांना पोलीस पाटील नेमण्यात आले. त्यांचा उपयोग गाव पातळीवरील महसूल व पोलीस प्रशासनाला नियमित होत गेला. पोलीस पाटील गावातच राहत असल्यानं बरेच गुन्ह्यांचा शोध लावण्यास प्रशासनास मदत करतो. पूर, भूकंप, अतिवृष्टी यासारख्या नैसर्गिक आपत्तीच्या कालावधीत माहितीगार म्हणून पोलीस पाटलांचा उपयोग होतो. त्याचबरोबर जातीय धार्मिक तेढ, गुंड प्रवृत्ती या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस पाटील उपयोगी ठरलेत. गावच्या तंटामुक्त समितीचे निमंत्रक म्हणून देखील पोलीस पाटील काम पाहतात. आज पोलीस पाटील दिनानिमित्त पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याच्या वतीनं पोलीस पाटलांचा सन्मान करण्यात आला. यावेळी पोलीस निरीक्षक Tayyab Mujawar, A P I Relekar madam, A P I Patil Saheb, P S I Bhosale Saheb, P S I Wadne Saheb, police Patil संघटनेचे राज्य प्रसिद्धी प्रमुख तौफिक शेख, राज्य सचिव देठे मॅडम, पंढरपूर तालुका अध्यक्ष विजय वाघमारे व तालुक्यातील सर्व पोलीस पाटील हजर होते.
आज अठ्ठावन्नवा पोलीस पाटील दिन आहे. सतरा डिसेंबर या दिवशी पोलीस पाटील दिन साजरा केला जातो. आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून लोकसभा आणि विधानसभा, वारी वगैरे या सगळ्या दिवशी आमच्या पोलीस पाटलांकडून अतिशय चांगलं काम झालेलं आहे. या कामाचं मोबदला म्हणून माननीय अतुल कुलकर्णी साहेब यांच्या संकल्पनेतून सर्व पोलीस पाटलांना आज पोलीस पाटील दिनी विशेष प्रशस्तीपत्रक तसेच सर्व पोलीस पाटलांचा सन्मान करायची योजना एस पी साहेबांच्या डोक्यात होती. त्यानुसार त्यांनी सर्व पोलीस स्टेशनला तसे आदेश दिले होते की त्या त्या संबंधित पोलीस स्टेशनला पोलीस पाटलाचे सत्कार घेण्यात यावेत आणि एस पी ऑफिसवरून सगळ्यांना प्रशस्तीपत्रक देण्यात आलेले आहेत. आमच्या पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पी आय साहेब मुजावर साहेब यांनी आज या सगळ्या प्रमाणपत्राचं वाटप केलेलं आहे. आम्हाला आनंद आहे की पोलीस पाटलाच्या कामाचं खरंच कौतुक झालेलं आहे आणि यातून पोलीस पाटलांना एक प्रोत्साहन मिळेल, एक ऊर्जा मिळेल आणि यापेक्षा सुद्धा आमचे पोलीस पाटील अधिक चांगलं काम करतील.
अजून वेगळं असं विशेष काय करावं असं तुमचं काय
तसं तर हा कार्यक्रम प्रत्येक पोलीस पाटील दिनी झाला पाहिजे. तसे तर शोकांतिका होती की आम्ही आठ वर्ष झालं पोलीस पाटील म्हणून कार्यरत आहे, आतापर्यंत असा कधी कार्यक्रम झाला नव्हता. परंतु आता एस पी साहेबांनी हे म्हणजे सुरुवात तर केली याची, इथून पुढं तर भविष्यात प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात यावा हीच विनंती करतो.